त्याचप्रमाणे मी इथे जमलेले सर्व नगरसेवक यांना सुद्धा विनंती करतो आहे की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे.
अमर रहे, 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 अमर रहे. महाराष्ट्राचा वादा वादा. अमर रहे, अमर रहे.
धन्यवाद.
बाळूमामा यांच्या आदमपूर निघालो सकाळी 6 वाजता, कोल्हापूरलाच होतो. सहज टीव्हीची बातमी आमच्या नामदेवने सांगितली की दादांचा फार मोठा अपघात झाला, गंभीर जखमी आहे. म्हटलं विमानाचा अपघात म्हणजे काही खरं नाही. मला तिथेच निदान कळलं की दादा आपल्याला सोडून गेले. अशा पद्धतीने अपघात होईल अशी पुसटशी कल्पना आपण करू शकत नाही. दादा एक उमदं नेतृत्व होतं. अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष होते. 6 वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री. मी देखील मार्केटिंग फेडरेशन अध्यक्ष असताना सहकार क्षेत्रात कसं काम केलं पाहिजे, संस्था जिवंत कशा राहिल्या पाहिजे, योगदान कसं पाहिजे. नव्हे तर जिल्हा परिषदचा 92 साली अध्यक्ष झालो असताना स्वर्गीय सुधाकरराव नाईक साहेब मुख्यमंत्री होते आणि पहिल्यांदा दादा त्या ठिकाणी राज्यमंत्री जलसंधारणचे होते. त्यावेळेस तीव्र दुष्काळ होता, पिण्याच्या पाण्याची टंचाई होती. 13 कोटी रुपयाचा अंदाजपत्रक मी दादाच्या हाती दिलं. दादा मुख्यमंत्र्यांना सांग, मी सांगतो जसेच्या तसे मंजूर करायला. पहिल्यांदा जळगाव जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते सांगतील ती साईट पाणी अडवा पाणी जीवनाची आपण केली, ग्रामपंचायती अधिकार दिले. एवढ्या दादा थांबले नाही तर सहकार क्षेत्रात कारखाने किती चालू आहेत, तुम्ही काय करतात, ऊस लावतात की नाही, शेतकऱ्यांना परवडेल की नाही. नव्हे तर उपसा जलसिंचन योजना, मुक्ताई उपसा जलसिंचन योजना जी स्वर्गीय प्रल्हाद भाऊंनी काढली होती, त्याच्या कर्जमाफीच्या संदर्भात केलो असताना पहिल्या भेटीत दादा म्हणे तुम्ही कर्ज काढायचं आणि आम्ही माफ करायचं. परखड स्वभाव होता, स्पष्ट वक्तेपणा होता आणि प्रामुख्याने व्यवहार चातुर्य त्यांना होतं. परंतु त्यांना मी समजून विषय सांगितला की दादा, राज्य सरकारच्या माध्यमातून जलसंधारणाचे कामं या भागात झालेली नाही. आमच्या बोदवड तालुक्यात पिण्याच्या पाण्याचा टंचाई आहे, कुठलीही नदी नाला नाही, म्हणून स्वर्गीय भाऊनी उपसा जलसिंचन योजना आणली. दुर्दैवाने ते बंद पडली, ते सुरू करण्याकरता आम्हाला प्रयत्न करायचे आहेत. म्हणून कर्जमाफी करावं. 108 कोटी रुपये कर्ज झालं होतं, जवळपास 51 कोटी रुपये कर्ज राज्य सरकारने महाराष्ट्रात पहिल्यांदा माफ त्यांनी केलं. एवढा कणखर नेता होता, एवढं कोणी नेतृत्व असं कणखर करू शकत नाही.
मी सन्माननीय भैयासाहेब पाटील यांना विनंती करतो की त्यांनी दादांच्या कार्याला या ठिकाणी उजाळा द्यायचा आहे. त्याचप्रमाणे श्रद्धांजलीपर दोन शब्द बोलायचे आहेत.
उपस्थित शोकाकुल बंधूंनो.
दादा आपल्यातनं निघून गेले. अजितदादांचा घटनाक्रम राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय रवींद्र भैयासाहेब पाटील यांनी ते सांगितला. 1999ला ज्यावेळेस काँग्रेसमधनं राष्ट्रवादी काँग्रेस ही वेगळी झाली त्यावेळेस खऱ्या अर्थानं या जळगाव जिल्ह्यातनं राष्ट्रवादी काँग्रेसचे कोण असतील तर ते आदरणीय विश्वनाथजी इंगळे आणि भैयासाहेब. आणि ज्यावेळेस आता भैयासाहेबांनी आदरणीय अजितदादांचा किस्सा सांगत होते की बुवा तत्वनिष्ठ काय असते, म्हणजे एक चांगल्या प्रकारचा राजकारणी आपल्या महाराष्ट्रानं मुकला असं मी त्या माध्यमातून म्हणेल. अनेक प्रकारचा विकास काय असतो, अनेक प्रकारचा स्वभाव काय आहे की विकासाची कधी तडजोड, विकासाच्या बाबतीत कधी तडजोड करायचे नव्हते. की दादा सकाळी 6 वाजता उठायचे आणि 7 वाजेपासून जनता दरबार हे तिथे सुरू करत होते, नागरिकांच्या समस्या सोडत होते. माझ्या बाबतीत 2 वेळा दादांचा इथे संबंध आला. एक वेळ ज्यावेळेस मी या वरणगाव शहराच्या पाणी पुरवठा योजनेवर स्थगिती आली त्यावेळेस मी आणि मुख्याधिकारी दादांच्या उपमुख्यमंत्री असताना त्यांच्या दालनात गेलो, दादांची तिथे भेट घेतली. दादांना सांगितलं की याच्यावरची स्थगिती आली ती आपल्याला उठवायची आहे. दादांनी मला तिथे स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की ही स्थगिती संपूर्ण महाराष्ट्राच्या या हिच्यावर आलेली आहे. आणि दुसरा प्रसंग, ज्यावेळेस रवींद्र नानांनी मी मुंबईला गेलो त्यावेळेस दादांच्या देवगिरी बंगल्यावर त्यावेळेस गेलो, मला वाटतं बबलू माळी आम्ही बरोबर होते, बरोबर आहे बबलू, त्यावेळेस आम्ही तिथे गेलो आणि त्यावेळेस दादांना मी तिथे चालू होते सत्तांतराच्या गोष्टी, म्हटलं दादा आता तुम्ही भारतीय जनता पार्टी महायुतीमध्ये येत आहेत, मग आता तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये येणार का? दादा म्हणे नाही, अरे काहीतरी तत्व असते. आणि माझी ओळख रवींद्र नानांनी तिथे करून दिली आणि त्यांनी मला एकेरी याच्यामध्ये अरे म्हणे सुनील काहीतरी तत्व असते, तत्व सोडून कधी तत्वाला तिलांजली द्यायचे नसते. आणि मला जे इथे मी भारतीय जनता पार्टी सोबत या सरकारमध्ये येणार आहे ते खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी मला तिथे यायचं आहे. अनेक प्रकारचे प्रकल्प आपल्याला तिथे या महाराष्ट्राला द्यायचे आहे, महाराष्ट्र आपल्याला पुढे न्यायचं आहे. यासाठी मला खऱ्या अर्थानं वाटते की मला देवेंद्रजींची साथ त्या माध्यमातून द्यायची आहे. आणि त्यावेळेस दादा खऱ्या अर्थाने तिथून निघाले आणि त्यावेळेस त्यांचा शपथविधी त्या हिच्यात झाला. म्हणजे दादांनी अनेक सुरेश दादांनी सांगितले की 6 वेळा उपमुख्यमंत्री झाले. ज्यावेळेस दादा पदावर असायचे राज्याचा अर्थसंकल्प हा दादांनी चांगल्या पद्धतीमध्ये मांडला. म्हणजे या विभागाला किती निधी द्यायचा आणि त्या विभागात किती घ्यायचं याची सूक्ष्म अभ्यास सरकारचा बजेट मांडलं जाणार आहे आणि त्यावेळेस अर्थमंत्री नसेल असा हा दुर्दैवी योग त्या माध्यमातून याच्यामध्ये आला. अनेक मान्यवरांनी सांगितलं की या महाराष्ट्राला कुठेतरी काही लागलाय का बा, कालीमा हे लागलाय का, की कुठं काहीतरी होत असताना आदरणीय गोपीनाथरावजी गेले, आदरणीय RR Patil साहेब गेले, आदरणीय विलासराव देशमुख साहेब गेले. हे असे अनेक मोठे नेते ज्यावेळेस कुठेतरी एक उभारणीचा वेळ येतो त्यावेळेस निघून जातात, त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपल्या या महाराष्ट्राला तिथे कुठेतरी चटका या महाराष्ट्राच्या मनाला लोकांना इथे लागतो. आणि तसंच आदरणीय अजितदादा हे 28ला आपल्याला सोडून गेले. विमानामध्ये बसले वक्त शिरपणा होता, सकाळी 6 वाजता म्हणजे ते उठल्याने 6 जणच त्यांना तिथे त्यांच्यासोबत ते मृत्यू पावले. म्हणजे कदाचित ते विमान गिरट्या घालून आलं आणि त्यावेळेस जर कधी संदेश जर कधी मिळाला असता उतरवण्याचा, पण तो संदेश त्या माध्यमातून तिच्यामध्ये मिळाला नाही आणि गिरट्या घालून आलं आणि थोड्याच 1-2 मिनिटाच्या हिच्यामध्ये ते विमान क्रॅश झालं आणि आदरणीय दादांचा तिथे मृत्यू झाला. खऱ्या अर्थानं दादा तिथे अशा अवस्थेमध्ये जातील हे मनाला एकदम वाईट वाटत होतं, पण दादांची ओळख पडली ते हातावरच्या घड्याळामुळे आणि जॅकेटमुळे आणि कागद जे पडले होते की आता मान्यवरांनी मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जी क्लिप ऐकवली, खऱ्या अर्थानं जनतेचं काम करणारा की शेवटपर्यंत फाईल हाताळत होते आदरणीय दादा विमानात सुद्धा. म्हणजे असे व्यक्ती हे कमी की या राज्याचं हित साधलं गेलं पाहिजे. बारामती काय आहे, बारामतीचं उदाहरण संपूर्ण महाराष्ट्राला त्यांनी इथे दाखवून दिलं. विद्येचं माहेरघर आदरणीय दादांनी इथे केलं. अनेक दादांच्या कल्पना ज्या आहेत अत्यंत मोठ्या होत्या, म्हणून दादा 6 वेळ मुख्यमंत्री झाले. सत्तांतराच्या टायमाला सुद्धा दादांनी कणखर भूमिका घेतली आणि मला महाराष्ट्र माझ्या भागाचा विकास करायचा आहे म्हणून मला देवेंद्रजी सोबत जायचं आहे असे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे अत्यंत मित्र असलेले आदरणीय अजितदादा आपल्यातनं निघून गेले. मनाला इथे दुःख वाटलं. आमच्या वरणगाव म्हणजे पवार कुटुंबाचीच नव्हे तर या महाराष्ट्राची हानी या हिच्यामध्ये झाली आहे. आता
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.